तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि बाहेर आहे ना, म्हणजे आधी कसं असायचं माहिती आहे का, पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये 8, 7:45 वाजले ना, 7:45, 8 वाजले ना, म्हणजे 7:45 जरी वाजले तरी कवळा ऊन यायचा. तर आता 7 वाजलेत, इवन 6:45 वाजताच इथे कवळा ऊन आलेला आहे. तर म्हणजे विचार करा ना की अजून पूर्ण मे महिना आहे आणि 10 वाजले ना की मग ते हळूहळू ना उन्हाचं जे तापमान ना वाढत जातं आणि 12 नंतर म्हणजे 12 वाजता किंवा 12 नंतर एवढं कडक ऊन असतं ना बाहेर, भयानक. आणि मग आपण समजा म्हणून शक्यतो खूप जण आहे ना, जर काही कामं करायची असेल तर ती 11च्या आतमध्ये करतात, नाहीतर मग डायरेक्ट संध्याकाळी करतात. आणि संध्याकाळीसुद्धा म्हणजे ना 6, 6:30 जरी वाजतात ना तरी ना म्हणजे खूप म्हणजे ऊन असतो, म्हणजे ऊन जात नाही. 6:45, 7 नंतर तुम्हाला सूर्य म्हणजे मावळताना दिसेल. म्हणजे खूप फरक आहे ना बघा ना, आधी जेव्हा पावसाळा आणि हिवाळा होता, म्हणजे पावसाळ्यात तर सूर्य दिसतच नाही, पण हिवाळ्यामध्ये 7:45 वाजले की कवडा ऊन यायचा आणि संध्याकाळी बरोबर 5:30 वाजले ना की ऊन कमी कमी होत जायचं, म्हणजे किंवा 5 वाजले तर ऊन कमी कमी होत जायचं 5 वाजता. पण आता तसं नाही, उन्हाळ्यामध्ये उलट 7 वाजले, म्हणजे 6:45 वाजताच कवळा ऊन येतो आणि 12पर्यंत एवढं म्हणजे उन्हाचं तापमान एवढं वाढलेलं असतं आणि संध्याकाळी 5 काय 6:30 जरी 6:30 वाजतात असं वाटतं की अजून किती ऊन आहे. जेव्हा 6:30 वाजतात आणि जेव्हा आपण बाहेर बघतो ना तेव्हा ऊन असतं ना, तेव्हा असं वाटतं अरे आता 4 वाजले असेल, 4:30 किंवा 5 वगैरे वाजले असेल, पण तसं काही नसतं. काल आम्ही लिटरली 7:30 वाजले होते आणि 7:30 वाजले असं वाटत होतं की अरे 5:30 वाजले असते, कारण खूप उजेड होता. आणि याच्या आधी ना 7 वाजले किंवा 6:45 वाजले की अंधार व्हायचा. आता तसं नाही, आता 7 वाजले तरी असं पूर्ण उजेड असतो. असं वाटतं की 5 किंवा 6 वाजले असते. म्हणजे खूप डिफरंट आहे, खूप फरक आहे. तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जीवनामध्ये ना खूप सारी संकटं येतात, येतात पण जातात पण. तसंच हे ऋतूंचं पण. बघा पावसाळा येतो तर पावसाळ्यामध्ये आपण खूप छान मस्त मनसोक्तपणे त्या पावसाचा आनंद घेतो. हिवाळ्यामध्ये खूप थंडी वाजते आपल्यामुळे आपण त्या थंडीमध्ये खूप छान मस्त गरम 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 पेय, सूप वगैरे पितो. उन्हाळ्यामध्ये आपण काय करतो, हा उन्हाळा कशासाठी असतो? सगळ्यांना असं बोलतो की सगळ्यांना असं वाटतं की अरे हा किती कडक ऊन आहे वगैरे, पण उन्हाळा यासाठी असतो की आपलं जे सुकवण वगैरे असतं ते सुकवण्यासाठी असतो. आणि उन्हाळा असलाच पाहिजे तरच पावसाळा आहे. म्हणजे ना हे सगळे ऋतू एकामेकांमध्ये डिपेंड आहेत. म्हणजे विचार करा ना, आता पुढे पावसाळा येणार आहे, पण उन्हाळा हा जो उन्हाळा आहे, पण उन्हाळ्यामध्ये जेव्हा नदीचं पाणी आटेल म्हणजे त्या नदीच्या पाण्याची वाफ होईल, त्या ती वरती जाईल आणि त्या वाफेपासून पडणार आहे, म्हणून उन्हाळा आहे असं आहे. म्हणजे हे तिन्ही ऋतू एकमेकांवरती अवलंबून आहेत असं आहे. त्यामुळे ना बघा ना, म्हणजे आयुष्यामध्ये आपल्याला पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा तिन्ही ऋतू आपल्याला म्हणजे एन्जॉय करायला मिळतात. तर आयुष्यसुद्धा हे असंच आहे. म्हणजे आयुष्यामध्ये गोड, आंबट, तिखट या सगळ्या गोष्टी होतच असतात. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आता इथं घेते चहा प्यायला सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग. आणि काही असू दे, सगळ्यांची सुरुवात ही अशा गोड चहानीच होते. आणि सकाळी सकाळी उठलो की ना फ्रेश वगैरे झालो की आधी आपल्याला काय लागत असेल तर आधी चहा लागतो. चहा पितो आणि मग बाकीच्या सगळ्या कामांची सुरुवात करतो. तर मी आता चहा पिऊन घेते पटापट.
तर इथे मी हा 1 लिटर दूध घेतलेला आहे, अमूल दूध आहे. म्हणजे हा दूध थोडा एक्स्ट्राचा होता, फ्रीजमध्ये होता. तर मला या दुधापासून आता दही लावायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकतात की मी इथे एका पातेल्यामध्ये दूध ट्रान्सफर करून छान मस्त गरम करून घेतलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता, हा आहे मातीचा भांडा. तर काय म्हणजे एक दिवस आणि एक रात्र पूर्ण मी यामध्ये पाणी ॲड करून घेतला होता. हा मातीचा भांडा ते मी स्वच्छ धुवून घेतला आणि मग त्यानंतर त्यामध्ये मी पाणी ॲड करून ठेवलं होतं पूर्ण एक रात्र आणि एक दिवस. तर हे जे पाणी हे खूप थंड झालेलं आहे. तर मला या मातीच्या भांड्यामध्ये दही लावायचं आहे आणि मी या मातीच्या भांड्यामध्ये पहिल्या म्हणजे फर्स्ट टाईम पहिल्यांदाच मी हे दही लावणार आहे. तर त्यातलं हे जे पाणी आहे हे पाणी मी म्हणजे बेसिनमध्ये किंवा झाडांमध्ये टाकेल. तर तुम्ही ते बघू शकतात की दुधाला छान मस्त उकळी आलेली आहे. तर मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि इथे माझ्याकडे जो स्पून आहे त्या स्पूनच्या साहाय्याने मी पूर्णपणे ही जी दुधाची साय आहे दुधामध्ये पूर्णपणे अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि दूध हे गॅस बंद केल्यानंतर आपल्याला 5 मिनटं हे दूध पूर्ण असं थंड होऊन द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 5 मिनटं झालेली आहेत. मी पुन्हा एकदा गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हा जो दूध आहे छान मस्त उकळवून घ्यायचा आहे. तर आणि आपल्याला हा जो दूध आहे हा पळीच्या साहाय्याने छान मस्त अशा पद्धतीने अगदी 5 मिनटं ढवळून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर ही जी दुधाची ही जी पळी आहे म्हणजे कुठला तुम्ही पळी घ्या किंवा चमचा घ्या, तुम्हाला जे आवडेल ते. तर ही जी पळी आहे ही मी अशी उलटी ठेवलेली आहे दुधामध्ये. गॅस बारीक बारीक गॅसवरती आपला हा दूध 15 मिनटं उकळून द्यायचा आहे. तर ना हा जो चमच्याचा जो मध्यभाग आहे त्या मध्यभागातून जी वाफ असते ती वाफ निघून जाते आणि दूध ओतू जात नाही. तर तुम्ही बघू शकतात की दूध छान मस्त उकळलेलं आहे आणि जी वाफ आहे ना ती या स्पूनच्या साहाय्याने बाहेर पडते आहे. तर असं हे जे दूध आहे मी 15 मिनटं छान मस्त हे दूध उकळून घेणार आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा दही करतो तर त्यामध्ये थोडं पाणी असतं. तर आपण जर समजा हे दूध समजा 15 ते 20 मिनटं हे दूध समजा आपण आटून घेतलं तर काय होतं माहिती आहे, ते दूध हे थोडं जाड घट्ट असं दूध होतं आणि या घट्ट दुधापासून घट्ट असं दहीसुद्धा होतं. म्हणून आपला हा जो दूध आहे 15 ते 20 मिनटं छान उकळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात की मी इथं 15 मिनटं हा दूध छान मस्त उकळून घेतलेला आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे.
तर तुम्ही ते बघू शकतात की बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. तर आपलं हे जे दूध आहे हे दूध आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त थंडही नाही आणि जास्त कोमटही नाही. तर इथे मी 10 मिनिटं हे दूध थंड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या दुधापासून दही लावायचं आहे, त्यासाठी आपल्याला विरजण यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे मी वारणा दही आहे, त्या दह्यापासून मी विरजण लावणार आहे. तर हा वारणा दही माझ्याकडे ही जी डबी आहे ही दुकानामध्ये शॉपमध्ये 10 रुपयाला मिळते. तर यातलं हे जे पाणी आहे हे पाणी मी झाडांना टाकलेलं आहे. आता यामध्येच मी हे जे उकळ म्हणजे हे जे कोमट असं दूध आहे ते मी या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला विरजण लावायचं आहे. तर मी आता विरजण या दुधामध्ये टाकलेलं आहे. तर मी 2 चमचे विरजण लावलेलं आहे आणि थोडंसं त्या डबीमध्ये दही होतं, मग त्यामध्ये मी थोडंसं दूध टाकून छान मस्त मिक्स करून ते सुद्धा मी दुधामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता स्पूनच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून मी ओट्यावरती ठेवणार आहे. पूर्ण रात्रभर मी हा दही असा ठेवणार आहे. तर उद्या सकाळपर्यंत आपलं हे दही तयार झालेलं असेल. तर बघू, कारण मी फर्स्ट टाईम मातीच्या भांड्यामध्ये दही जमवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू उद्या सकाळपर्यंत. तर गाईज, ही सकाळची वेळ आहे, तर बघूया आपलं हे दही जमलं की नाही. तर मी ते स्पून घेतलेला आहे आणि बघते तर काय दही हे जमलेलं नाही आहे, दूध आहे तसून तसंच आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं म्हणजे की हा मातीचा भांडा आहे, मातीचा भांडा थंड असतो, तर त्याच्यामुळे दही जमण्यासाठी थोडा उशीर लागतो. तर करायचं काय, तर त्यासाठी मी इथे हा कॉटनचा टॉवेल घेतलेला आहे. तर मी टॉवेलच्या मध्यभागी हा मातीचा भांडा ठेवलेला आहे आणि मातीच्या भांड्याला अशा पद्धतीने पूर्णपणे मी हा मातीचा भांडा रॅप करून घेतलेला आहे. तर आता हा ॲप्रॉन आहे तो सुद्धा मी त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवलेला आहे. म्हणजे टॉवेल आणि ॲप्रॉनमुळे छान मस्त एक प्रकारची गरमी निर्माण होईल आणि त्याच्यामुळे दही आपलं जमायला सुरुवात होईल. तर गुड इव्हिनिंग गाईज, आता संध्याकाळची वेळ आहे, बघू आपलं दही जमलं की नाही. तर आता मी हे ॲप्रॉन आणि हा जो टॉवेल आहे हा काढून घेणार आहे. तर मी एका साईडला ॲप्रॉन काढून घेतलेला आहे आणि इथे मी टॉवेलसुद्धा काढून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की ना हा जो मातीचा भांडा आहे ना, साईड कडाकडांनी ना असं व्हाईट व्हाईट माहीत नाही का कसं होतं ते. आता असं वाटतं की अजूनही यामध्ये अजूनही हे असं वाटतं की दूधच आहे, पण हे दूध नाही आहे. या दुधापासून दही तयार झालेलं आहे आणि घट्ट असं दही तयार झालेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगते की ना मातीचं भांडं पाणी शोषून घेतो, त्यामुळे दह्यामध्ये जेही काही पाणी असतं ते मातीच्या भांड्याने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान मस्त इथे आपलं म्हणजे दही मातीच्या भांड्यामध्ये दही छान मस्त तयार झालेलं आहे. तर सही म्हणजे मी तुम्हाला सांगेल की मी पहिल्यांदाच या मातीच्या भांड्यामध्ये दही तयार केलेलं आहे आणि अगदी आहे. तर हे जे मातीचं भांडं आहे मी असंच फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. जेव्हाही मला दह्यापासून कढी करायची असेल किंवा लस्सी वगैरे करायची असेल तर मी या दह्याचा वापर करू शकतो. तर बघू पप्पांची यावरती काय रिॲक्शन आहे. तर पप्पांना असं वाटलं की हे काय, तर पप्पा होते तू मातीच्या भांड्यामध्ये दूध लावलं आहे, दूध कसं काय? म्हणजे पप्पा दूध नाही हे दही आहे. तर पप्पांना सुद्धा म्हणजे असं नवलच वाटलं की मातीच्या भांड्यामध्ये छान मस्त दही जमलेलं आहे. तर आता हे जे हा जो दही आहे तर आता हा दही मी असाच मातीच्या भांड्यामध्ये ठेवणार आहे स्टोअर करून. आणि हे जे दही आहे मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे.
तर गुड इव्हिनिंग गाईज, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आता मी, ज्ञानेश आणि पप्पा आम्ही तिघंही डीमार्टमध्ये चाललेलो आहोत. कारण म्हणजे थोडं किरकोळ सामान संपले तेवढंच आणायचं आहे. आणि आईला डीमार्टमधून एक वस्तू हवी आहे, तर मला आई बोलली होती की ती जा आणि मला घेऊन दे, तर तेच, तर त्यासाठीच चाललेलो आहोत. तर डीमार्टमध्ये चाललोच आहोत. तर मग काही माझ्या म्हणजे अगदी छोट्या म्हणजे साखर संपले, त्यानंतर तेल पण संपलेलं आहे, एक तेलाचा पाऊच आहे. तर विचार करते जे संपलं ते थोडं थोडं आणेल, तर म्हणून डीमार्टमध्ये चाललो आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि खूप दिवस झालो आम्ही बाहेर पडलेलोच नाही आहे, म्हणजे मी गावावरून आल्यानंतर. तर बाहेर छान मस्त सुंदर हवा सुटले, अशी मस्त थंड हवा सुटलेली आहे. तर असं वाटतं की चला बाहेरसुद्धा एक असा फेरफटका मारून होईल. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की तुम्ही दह्याचा मी जो मातीचा भांडा आहे त्या मातीच्या भांड्यामध्ये मी दही लावलेला आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना, ही जो तुम्ही बघितला असेल तो ती व्हिडिओ क्लिप आहे, ती कालची व्हिडिओ क्लिप आहे. खरं म्हणजे मला कालच्या व्हिडिओमध्ये ती व्हिडिओ क्लिप ॲड करायची होती, पण व्हिडिओ जास्त मोठा झाला असता, मग ती मी जी व्हिडिओ क्लिप आहे ती मी नाही टाकली, तर मी ह्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि मी फर्स्ट टाईम मातीच्या भांड्यामध्ये दही जमवलं. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की काय आहे ना, मी फर्स्ट टाईम मातीच्या भांड्यामध्ये दही जमवलं होतं. तर मी ते रात्री ठेवलं होतं, पण सकाळी ते दही नाही जमलं, तर मी पुन्हा त्याला कपड्यामध्ये रॅप करून ठेवलं, तेव्हा संध्याकाळी जाऊन ते दही जमलं. एकच सांगेल की ना काय आहे ना, आपण जेव्हा एखादी गोष्ट हातात घेतो ती पूर्ण करायची आणि स्वतःवरती विश्वास ठेवायचा की नाही मी जे करते ते पूर्ण होईल, असं स्वतःमध्ये विश्वास ठेवला पाहिजे. तर तेच तर मी पण ठरवलं की नाही याचं दही नक्की होणार, म्हणून मी संध्याकाळपर्यंत थांबली. फायनली संध्याकाळी खूप छान मस्त असं दही झालं. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आपण ना कुठलंही म्हणजे कुठलीही कुकिंग करतो ना, फक्त स्वतःवरती विश्वास ठेवायचा. भले आपल्याला कधी कधी आपण जेव्हा चपाती करतो तर पहिल्यांदा आपल्या चपाती नाही जमत, भाताचा नकाशा होतो, पण ती चपाती करून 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 आपल्या मस्त गोल चपाती जमते. सेम तसंच आहे, आपण बोलतो की आपल्याला कुकिंग येत नाही, आपल्याला कुकिंग जमते, पण आपण जेव्हा ती सतत करू ना तेव्हा जाऊन आपल्याला कुकिंग येते, असं आहे. तर स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे आणि पुढे चालायचं आहे. तर तेच आता आम्ही जातो आहे, कारण ना कसं माहिती आहे, कधी कधी ना चार भिंतींच्या आतमध्ये राहून कंटाळा येतो. तर आता थोडं फेरफटका पण मारून होईल बाहेर. तर आता आम्ही निघतो. चल ज्ञानेश.
हाय बाबा, हे बघा.
आजोबा तिथे बसलेत.
हा.
हाय.
हाय, चला निघायचं मग, निघूया.
काय? कॅमेराचे वायर काकू पडले खाली.
इसमें नीचे स्टील भी है.
क्या करूं?
छोटा सेट नहीं है.
मला पण दूध नाही आवडतं. तू हे का पण नाही करत?
कोण नाही पिते.
हे नाक वाट.
सुरी झाली ना एक
मम्मी, दूध नाही का पण नाही करत.
काय बोलतोस?
अरे, माझ्या मागे बघ ना.
नाही, ते ज्ञानचा टिफिन आहे बाबा. तर गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर आम्हाला घरी येता आता आम्ही किती माहिती आहे का, 7:15 वाजता निघालो. निघताना काय 7:15 वाजलेच होते. घरी येता येता आम्हाला 9 वाजले. तर ते आता फ्रेश वगैरे झालो आहे. तर आणि ना आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो, तिथेच आम्ही सॉफ्टी आणि पॉपकॉर्न खाल्लं आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे उन्हाळ्यामध्ये आपण म्हणजे ना जेवण कमी आणि पाणी आपण जास्त पितो, तर तेच. आणि आम्ही दुपारी पोट भरून जेवण केलं होतं, त्यामुळे संध्याकाळी पाहिजे एवढी भूक नव्हती. तर मग तेच आम्ही तिथे चीज पॉपकॉर्न खाल्ले आणि सॉफ्टी खाल्ली तेच. आणि थोडं पुढे येता येता आम्ही काही कोल्ड्रिंक पण घेतली होती, तर ती कोल्ड्रिंक घरी आल्यानंतर पिली, त्याच्यामुळे भूक अशी अजिबातच नाही आहे. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
हे बघा, हे दाखवा तुम्हाला.
हां, आणि हो साईडला हो बाळा, साईडला हो. तर तेच की आहे. तर थांब ज्ञानेश, खाली कर. तर आज डीमार्टमध्ये ज्ञानेशने किंडर जॉय घेतलं होतं, तर त्याने घरी आल्या आल्या ते किंडर जॉय खाल्लं. तर दाखव ज्ञानेश, ते पार्ट दाखव बरं.
हे बघा, तुम्हाला दाखवतो.
हां, तुम्हाला दाखवतो तो, तर तुम्हाला जॉईन करून दाखवेल. दाखव जॉईन करून दाखव.
हे बघा आता. हा हे
हां, ओ
तेव्हा आता आता उठतो.
हां, है ना, काय बोलतात रे त्याला?
हा हा याचं हे लोपट आहे.
रोबोट.
हे बघा
त्याला किंडर जॉयमध्ये रोबोट भेटलाय हा ना,
आई, हे बघा कसं त्या आपण होतो तेव्हा हे बघा आता लावायचं. हा आता लावलं तर मग तो उठतो. आता
असं उडतो. आणि मग
हा हे बघा, तुम्हाला दाखवतो.
हा त्याचं मॅप आहे, त्या मॅपमध्ये नाही दिलं तसं करायचं, बरोबर?
हे बघा, हे तोंड करायचं, मग इथे लावायचं, मग हे लावल्यानंतर त्याचं जायचं. हा आणि आता लावायचं, मग हे बघ आणि उठतो.
हां
मग उठल्यानंतर हे मग हे बाबा ते फोटो काढतं. हा आणि हे तो उठतो, आई होतो काही पण उठतो. आई पुढे दाखवतो. हे बघा, पण इथे फोटो काढला. इथे बघा, हे उठतो, आई पण उठतो. हा आई पण उठतो, आई पण उठतो.
हां हां हां,
हा आई अगं थाचं उठतो आता.
कोण असं आहे?
हा
तुम्हाला काय समजलं का हा काय बोलला ते?
हा
<laughs> ज्ञानेश आहे, ज्ञानेश. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर good night, bye bye से.
good night बाबा. तर कुमारी बोले हा बोलेल.
हां, चल व्यवस्थित उभा राहा आणि व्यवस्थित बोल. Good night, bye bye.
Good night बाबा. तर कुमारी बोले हाय बोलेल.
हां, अजून.